सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000. भारतासह बांगलादेशातील काही जणांच्या किडन्या विकण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्याचे धागेदोरे सोलापूरपर्यंत पोहोचल्याने सोलापुरात खळबळ उडाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या किडनी विक्रीच्या प्रकरणाने राज्यात खळबळ उडाली आहे. चंद्रपूर पोलिसांनी 2 दिवसांपूर्वी विडी घरकुल येथील प्रियदर्शनी नगर प्लॉट नंबर 102 सोलापूर येथून डॉक्टर कृष्णा रेड्डी उर्फ रामकृष्ण मल्लेशम सुंचू या 36 वर्षीय युवकाला ताब्यात घेतल्याने घरकुल परिसरात खळबळ उडाली आहे. डॉक्टर ही पदवी कुठल्याही विद्यापीठाशी संबंधित नाही, तरीही ते डॉक्टर कृष्णा म्हणून वावरत होते. डॉक्टर नसतानाही चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील शेतकरी रोशन कुड या शेतकऱ्याच्या कर्जाचे व्याज हप्ते फेडण्यासाठी किडनी विकण्यास प्रवृत्त केल्या प्रकरणात प्राथमिक स्वरूपात त्यांना ताब्यात घेतले आहे. त्यांनी यापूर्वी किती जणांच्या किडनी काढण्यात सहभाग आहे, तसेच त्यांच्यावर 7 ते 8 जणांचे किडनी काढून विक्री केल्याचा आरोप पोलिसांनी केला आहे. या संदर्भात यापूर्वी काही जणांना अटक करण्यात आले होते. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याचे धागेदोरे सोलापुरातील विडी घरकुल प्रियदर्शनी नगर प्लॉट नंबर 102 या ठिकाणी राहणाऱ्या रामकृष्ण मल्लेशम सुंचू यांच्यापर्यंत पोलीस पोहोचले आहेत. चंद्रपूर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी संध्याकाळी MIDC पोलिसांना सूचना देऊन रामकृष्ण सुंचू या संशयिताला ताब्यात घेतले आहे. यासाठी चंद्रपूर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक घुरले व त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेऊन चंद्रपूरकडे नेले आहे. रामकृष्ण मल्लेशम सुंचू हे विडी घरकुलमधील टोलेजंग इमारतीत राहतात. बेंगलोरमध्ये हॉटेल व्यवसाय आहे, हैदराबादमध्ये बिझनेस आहे अशी माहिती ते आपल्या मित्रांना व आजूबाजूंना सांगायचे. त्यामुळे ते त्यांच्यावर विश्वास ठेवून होते. त्यांनी गेल्या 4-5 वर्षांपूर्वी वल्याळ मैदानावर वृंदावन येथील देवकी नंदन महाराज यांचे 3 दिवसीय प्रवचनमाला आयोजित केले होते. या कार्यक्रमासाठी त्यांनी जवळपास 50 लाखांहून अधिक खर्च केला होता. तदनंतर गेल्या 2 वर्षांपूर्वी विडी घरकुलमध्ये असलेल्या संभाजीराव शिंदे प्रशालेच्या लगत असलेल्या आणि घराशेजारील वैष्णोदेवी मंदिराचा जीर्णोद्धार दाक्षिणात्य पद्धतीने करून दिला. त्यासाठी त्यांनी 30 लाखांहून अधिक खर्च उचलला होता. याशिवाय वैष्णवी देवी मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनासाठी झालेल्या संपूर्ण खर्चाचे नियोजन त्यांनी केलं होतं. या त्यांच्या धार्मिक वृत्तीमुळे अनेकांना त्यांच्याबद्दल संशय निर्माण झाला नाही. ते सोलापूरच्या शासकीय रुग्णालय परिसरात बाहेरून येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना तसेच गरजूंना महिन्यातील काही वारांना तो अन्नदान करायचा.
रामकृष्ण हा महागड्या गाडीतून फिरायचा. गाडीला ड्रायव्हर नसल्यामुळे स्वतःच तो गाडी चालवायचा. त्यामुळे तो नेमका कुठे जात होता, काय करत होता हे कोणालाच समजत नव्हतं. त्यांच्या आजूबाजूला असलेल्या काही मित्रांव्यतिरिक्त ते कोणाशीही जास्त काही बोलायचे नाहीत. ते घरकुलमध्ये कृष्णा फायनान्स या नावाने आर्थिक व्यवहार करायचे. यामुळे त्यांच्यावर कोणाचाही संशय नसायचा. या संदर्भात शेतकरी रोशन कुडे यांनी केलेल्या गौप्यस्फोटानंतर चंद्रपूर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चंद्रपूरकडे पुढील तपासासाठी नेले आहे. आता चौकशीत नेमकं काय काय माहिती बाहेर पडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं नाव रोशन शिवदास कुडे, मुक्काम मिश्री, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. माझं दुधाचा व्यवसाय होतो. 2017पासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गायींना लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी 1 लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी 15 दिवसांनी व्याज आकारत होते. 15 दिवसात व्याज नाही दिलं तर 5,000 10,000 रुपये पेनाल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझ्या मजबुरीचा फायदा घेऊन 40% व्याज आकारला 20 दिवसाचा. त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते ते दुसरं एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशी ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, 2 टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकलाय. सोना रिश्तेदाराकडून मस्को ज्वेलरमध्ये सोना पण विकलाय, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी, तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. लक्ष्मण माझ्या मागील तगादा लावला, किडनी विक झाल्या पैसे दे मला. त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने बस स्टॉपमध्ये बेडून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री 12:30 वाजता समथिंग वरून पळून गेला गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, ते काही बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढं दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही, तक्रार पण यांची कोणी घेत, म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, 8 लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर यांचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिने या देशात गेलो, किडनी विकली मी 8 लाख रुपयाला किडनी विकली.
किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटेनाला गेलो जॉबसाठी, कमी याच्यातून थोडे थोडे माझा परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. आज 4 महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो, पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा. माझी गेलेली प्रॉपर्टी मला.